तर नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एक पालीचा खंडोबा. हा सुद्धा खूप प्रसिद्ध आहे, दुसऱ्या नंबरला मानला जातो पालीचा खंडोबा. या पालीच्या खंडोबाबद्दल नाही का आज मी तुम्हाला स्टोरी सांगणार आहे, हिस्ट्री सांगणार आहे. तर संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत असलेला आपला जेजुरीचा खंडोबा आणि पालीचा खंडोबा हे सुद्धा बऱ्याच लोकांचं कुलदैवत आहे पालीचा खंडोबा. पाली हे ठिकाण महाराष्ट्रातील सातारा या जिल्ह्यात आहे. शंकराचा अवतार असणारा पालीचा खंडोबा हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. पुणे कराड महामार्गावर उमरजा उमरजवरून काशीळकडे साधारणपणे पाच किलोमीटरवर पाली हे गाव आहे आणि त्या पाली गावामध्ये त्या पालीचा खंडोबा खंडोबा आहे आणि त्या पाली गावाच्या नावावरून पालीचा खंडोबा असे या देवाला नाव आहे. जानेवारी महिन्यात या ठिकाणी मोठी यात्रा भरते. खंडोबा देवाचे मंदिर हे तारळी नदीच्या तीरावर आहे. पुण्यापासून एकशे पस्तीस किलोमीटर अंतरावर हे ठिकाण असून तेथे जाण्यासाठी दोन तास वेळ लागतो. सदरच्या देवस्थानात दररोज चार वेळा पूजा होते. म्हणजे तिथं देव तिथं त्या मंदिरामध्ये दररोज चार वेळा पूजा होते. ते मंदिर एक हजार वर्षापूर्वीचं आहे, म्हणजे एक हजार वर्षापूर्वी ते मंदिर तिथं बांधलेलं आहे. तिथं त्या मंदिरामध्ये मित्रांनो असं आहे की त्या मंदिरामध्ये नारळ वगैरे काही फोडत नाहीत. तिथं बकरीचा बजे बकऱ्याचा बळी दिला जातो. खंडोबा व म्हाळसाचे लग्न लागते त्याची पौराणिक कथा. ज्याने ज्यावेळी समुद्रमंथन झाले त्यावेळी श्री भगवान विष्णूंनी मोहिनीचे रूप धारण करून देवांना व दैत्यांना अमृत व सुरपान याचे वाटण केले वाटप केले. त्यावेळी मोहिनीचे रूपावर मोहिनीच्या रूपावर म्हणजे विष्णूंच्या रूपावरती ती मोहिनीचं रूप घेतलेलं, त्याच्यावरती शंकर भगवान म्हणजे आपला शंकर प्रसन्न शंकर भाळला. आणि नंतर मग मित्रांनो असं झालं की मोहिनीच्या रूपावर शंकर भाळले त्यावेळी श्री विष्णूंनी शंकरास सांगितले की तू ज्यावेळी मार्तंड भैरवाचा अवतार धारण करशील त्यावेळी मी तुझी इच्छा पूर्ण करीन. त्याप्रमाणे श्री भगवान शंकराने पार्वतीच्या शरीरात प्रवेश करून मोहिनीचे रूप धारण केले व ती अतिसुंदर दिसू लागली, म्हणून तिचे नाव महालाया शक्ती असे ठेवले. तीच म्हाळसा. तिने तिम्माशेठ वाण्याच्या घरी बालकन्येचे रूप धारण केले व तिचा विवाह सदर वाण्याचे मार्तंड भैरव पौष शुद्ध पौर्णिमा या दिवशी करून दिला. म्हाळसा व म्हाळसाकांत येथून गुप्त झाले आणि ते शिवलिंगा स्वरूपात प्रकट झाले. त्यावेळी पाली येथील खंडोबास मल्हारी म्हाळसाकांत हे नाव पडले. पालाई गवळण यांच्या भक्तिप्रित्यर्थ येथे देव निर्माण झाला, म्हणून पालाई या नावावरून सदर गावास पाल हे नाव पडले. सदर गावचे पुजारी दरवर्षी बदलतो, त्याचप्रमाणे वारकरी मात्र प्रतिदिन बदलतो. गावाची वस्ती दोन हजार पाचशे लोकांची असून तेथील महादेवास उमा महेश्वर या नावाने संबोधले जाते. देवास फुलाचा कौल लावला जातो. कौल उजवा दिल्यास देवाचे कारणे राहिली नाही व कौल डावा दिल्यास आपले काही राहिले आहे असे तेथील भाविक लोक मानतात. सदरच्या मंदिराचा जीव जीर्णोद्धार काम सुरू असून त्यास अंदाजे बारा लाख रुपये अपेक्षित आहेत. सदरचा खर्च हा भक्तांच्या देणगीतूनच करण्यात येतो. सदरचा जीर्णोद्धाराचे काम चंद्रशेखर स्वामीनाथ शेखाई, तामिळनाडू हे करीत आहेत. सदा देवस्थानाचे व्यवस्थापक म्हणून श्री लक्ष्मण दिगंबर वेदपाठक हे आहेत. तर ही आहे मित्रांनो पालीच्या खंडोबाची थोडीशी म्हणजे मागील स्टोरी. तर अजून जर तुम्हाला याची काही माहिती पाहिजे असेल या खंडोबाबद्दल तर मित्रांनो मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला अजून जास्त माहिती घेऊन येण्याचा प्रयत्न करेन.